विष्णू, प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. अवघे काही तासामध्ये प्रचार संपणार आहे आणि येत्या 2 दिवसात मतदान आहे. आपण मतदारांना काय आवाहन कराल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी भंगाळे विष्णू रामदास प्रभाग क्रमांक 5 मध्ये उभा असून अ गटामध्ये उभा असून माझी निशाणी धनुष्यबाण आहे. माझी प्रभागातील सर्व जनतेला, मतदारांना विनंती आहे की 15 तारखेला आपण मतदानासाठी बाहेर निघावं व विकासाच्या दृष्टीने, जळगाव शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने मला माझी विनंती आहे की आपण मला मतदान करावं. मतदान रूपी आशीर्वादाने येणाऱ्या काळामध्ये मी पुढील कामात मी वेळेत जे प्रभागाचे जे कामं आहेत ते वेळेत पुरा करण्याचा प्रयत्न करेल. ज्या प्रभागामधले काही छोटे मोठे कामं राहिलेले असतील ते वरती आपण जर पाहिलं असेल, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. जळगाव जिल्ह्याला पालकमंत्री हे नामदार गुलाबराव पाटील साहेब आहेत शिवसेनेचे आणि जळगाव शहरासाठी राजूमामा भोळे हे आमदार आहेत. यांच्या माध्यमातून जळगाव शहरासाठी आणि माझ्या प्रभागासाठी मोठ्या प्रमाणावरती मी निधी आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहे आणि राहिलेले कामं हे पुढील वेळेमध्ये मी करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण मला माझे भंगाळे विष्णू रामदास, माझी निशाणी धनुष्यबाण या समोरील बटन दाबून जास्तीत जास्त प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं. मी माझ्यावरती आरोप, एक वैयक्तिक आरोप केले जात आहेत, पण मी त्याला प्रत्युत्तर आजपर्यंत दिलेलं नाही आणि मला ते द्यायचं नाही. परंतु आज समाजाचं देणं लागतं या माध्यमातून भंगाळे परिवार काम करत असतो आणि याच्या पुढे मी काम करत राहणार आहे. म्हणून आपण त्या आरोपांच्या याच्यात न राहता माझी विनंती आहे की आपण मला पुनश्च या प्रभागातनं संधी द्यावी आणि आपल्या सेवेची संधी द्यावी, ही पुनश्च विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.